या 19च्या निवडणुकीमध्ये दिलं आणि काकांना याचा प्रतिसाद म्हणून लोकांनी आमदार या ठिकाणी केलं. गेल्या 15 वर्षापासून तालुक्याचा जो विकास 10 वर्षाचा खुंटला होता तो विकास करण्याचं काम आपल्या माध्यमातून काकांनी केलं. आपण प्रचंड मोठा निधी आदरणीय दिलीप काकांना या निफाड तालुक्यासाठी दिला आणि त्या माध्यमातून आम्ही गावागावापर्यंत कामं या ठिकाणी करू शकलो. दादा, आपण सत्तेचे सूत्र हाती घेतली, त्याच्यानंतरच्या काळामध्ये करोनाने प्रादुर्भाव या ठिकाणी दाखवला आणि त्या माध्यमातून आपल्याला प्रचंड मोठा त्या करोनामुळे आपल्याला त्या वेळ ठिकाणी वाया घालवावा लागला. तुम्ही दिलेले कामं त्याला स्थगिती मिळाली, परंतु नंतरच्या काळामध्ये पुन्हा आपण त्या राज्याचे अर्थमंत्री झालात आणि आमच्या या निफाड तालुक्यासाठी 1500 कोटी रुपयाचा निधी दिला. विरोधकांनी काल या ठिकाणी भाषणं केली, त्यांनी सांगितलं की दादा काकांनी जी कामं केली ती काही उपकार केले अशातला भाग नाही, ती शासनाची कामं आहे आणि ग्रामपंचायतीची कामं सुद्धा म्हणजे काकांनी या ठिकाणी सांगितली, परंतु तालुक्याचा झालेला विकास तुम्हाला पाहत दिसत नाहीये हे खेदानं नमूद करावं असं वाटतं. इतक्या मोठ्या संख्येनं, इतक्या मोठ्या रकमेचा विकासाची कामं निधी या तालुक्यासाठी आदरणीय दादांनी दिला आणि म्हणून आज तुमच्या समोर येताना मोठ्या अभिमानानं आणि स्वाभिमानाने आपण या ठिकाणी येतोय आणि मतं मागतोय. तरीही विरोधक या ठिकाणी टीका करत असतील, सूर्य उगवल्यानंतर घुबडाला दिसायचं जर बंद झालं तर त्याच्यामध्ये सूर्यनारायणाचा काही दोष नाहीये, त्या घुबडाचा तो दोष आहे. आणि म्हणून मित्रांनो, यांना जरी या ठिकाणी हा विकास दिसत नसेल तरी जनतेला या ठिकाणी विकास दिसतोय आणि त्याची प्रचिती होऊन आज प्रचंड मोठ्या संख्येने हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. दादा, मी या फारसं या ठिकाणी आपला वेळ घेणार नाही, तुमचं ऐकण्यासाठी लोक उत्सुक आहेत, परंतु प्रथेप्रमाणे प्रास्ताविक या ठिकाणी केलं आणि आपण आलात. आमच्या या तालुक्याला एक नव संजीवनी आपण देणार आहात, ती संजीवनी निश्चितपणे आपण द्याल आणि दिलीप काकांना आम्ही प्रचंड मताने या ठिकाणी विजयी करू हा विश्वास आपल्या सर्व तालुक्याच्या जनतेच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी देतोय आणि माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद ढोकळे साहेब. यानंतर लगेचच आपल्या सर्वांचे युवकांचे प्रेरणास्थान, ऊर्जास्थान यतीनजी कदम, आपल्या सर्वांचं ऊर्जास्थान यतीनजी कदम आपल्याशी मनोगतातून संवाद साधावा. यतीनजींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी दादा आपण काकांच्या प्रचारार्थ आले. मी आपला जास्त वेळ घेणार नाही दादा, 2 मिनिटातच मी माझं म्हणणं मांडतो. परंतु दादा या ठिकाणी ज्या काही टाळ्या मला माझ्याकरता पडल्यात आपल्या समोर, मला देखील आमदार झाल्यासारखंच निश्चित वाटतंय. परंतु दादा यतीन कदम आमदार हो न हो, परंतु माननीय अजितदादा पवारांचा आमदार या निफाड विधानसभा मतदारसंघात नक्कीच झाला पाहिजे, हे आम्ही या ठिकाणी थोडक्यात नमूद करतो. कारण आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांनी आम्हाला पक्षादेश मानायला लावलेला आहे. त्यानिमित्ताने आपली देखील आपल्या व्यक्तिमत्वाचा जो काही परिचय आम्हाला झाला निश्चितरित्या तो देखील अविस्मरणीय माझ्याकरता कायम राहील. दादा मी आपला जास्त वेळ घेणार नाही, फक्त 2च मिनिटात संबंध या ठिकाणी उपस्थितांना सांगू इच्छितो की 25 ऑक्टोबर पर्यंत मी आणि दिलीप काका हे प्रतिस्पर्धी होतो, परंतु आम्ही दोघंही आता महायुतीचे एक घटक आहोत आणि प्रामाणिकपणे आम्ही येत्या 20 तारखेला घड्याळ ही निशाणी, हीच आमची धनुष्यबाण, हेच आमचं कमळ समजून त्या ठिकाणी घड्याळाची निशाणी दाबून महायुतीचे आमदार दिलीप काकांना निश्चित करू. आणि दादांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, दादा हा जो निफाड तालुका आहे हा निश्चितरित्या शिवसेनेचा देखील एक गड राहिलेला आहे, परंतु कायम यांनी पवार कुटुंबियांवर प्रेम दाखवलेलं आहे. दादा खासदारकीच्या वेळेला काय तो विषय होता, ते फेक नरेटिव्ह होते, तो सगळा विषय होता. जरी त्यावेळेला तुतारी या ठिकाणी निवडून आली, परंतु दादा आता ह्या निफाड तालुक्याची वेळ आलेली आहे का त्यांना आपल्या प्रती त्यांचं प्रेम दाखवायचं आहे आणि निश्चित या येत्या 23 तारखेला आपल्यावर जे काही प्रेम आहेत ते भरघोस मतांनी दिलीप काकांना आमदार केल्यानंतर हा निफाड तालुका दाखवूनच देईल आणि अशाच पद्धतीचा एक जास्त वेळेकरता विजयी मेळावा त्यावेळी आपण आम्हाला द्याल एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि जाता जाता सगळ्यांना नम्र विनंती करतो की येत्या 20 तारखेला घड्याळाच्या निशाणी समोरील बटन दाबून आदरणीय दिलीप काका बनकर यांना भरघोस मतांनी विजयी करावं. धन्यवाद.
धन्यवाद यतीन दादा. यानंतर शेतकरी आणि सहकार समाजात काम करणारे आणि आपल्या सर्वांसाठी लढवय्ये असलेले, 20 वर्षापासून आपल्या सानिध्यात असलेले दिलीप काका बनकर.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज कमी आला, तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा लोकसभे निवडणुकीच्या निमित्ताने तुमचे आमचे सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाच्या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं असे यतीनजी कदम, आमचे विश्वासरावजी मोरे, अनिल पाटील कुंदे, राजेंद्र कुंदे, भागवत बाबा बोरस्ते, प्रेरणाताई बलकवडे, या ठिकाणी खास नाशिकवरून आलेले प्रकाशजी लोंढे, दिलीपराव मोरे, उपस्थित असणारे दादांनी अगोदर सांगितलं का स्टेजवरचे खूप नावं घेऊ नको, उपस्थित असणारे स्टेजवर बसलेले सर्व सन्माननीय प्रमुख अतिथी, माझ्यासमोर बसलेल्या या सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी, माझ्या माता भगिनींनो, आज या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अजितदादा या सभेसाठी या ठिकाणी आलेले आहेत. महायुतीमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि तुमचे आमचे सर्वांचे नेते अजितदादा यांनी महायुती स्थापन केल्यानंतर या सरकारमध्ये या तालुक्यामध्ये जे जे प्रश्न असतील दादा ते सोडवण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला. सुरुवातीच्या काळामध्ये 2019ला ह्याच तालुक्यातील जनतेने भरभरून मतं दिले, ते निवडून दिलं आणि या तालुक्याची सेवा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अवघ्या 15-20 दिवसानंतर सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं, पण 2-2.5 महिन्यानंतर या कोरोनाची साथ पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये आली आणि त्या परिस्थितीमध्ये 1.5 ते 2 वर्ष आपल्याला पाहिजे ते कामं या ठिकाणी करू शकलो नाहीत. तरीसुद्धा दादांनी मंत्रालयामध्ये बसून त्या ठिकाणी काम केलं. आम्ही संपूर्ण या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे जे काही करता येईल त्या संदर्भात कोरोनामध्ये दादा त्या ठिकाणी काम केलं. आपल्या मार्गदर्शनासाठी काम करत असताना या तालुक्यामध्ये जवळजवळ 1565 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी या महायुती सरकारने दिला. निश्चितच जे जे प्रश्न होते, जे आश्वासन आपण त्या ठिकाणी दिले होते ते सोडवण्याचं काम या 5 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना खूप महत्त्वाचे प्रश्न होते आमच्या तालुक्यामध्ये दादा. ते प्रश्न नांदूर मधून धरणाचा गेटचा प्रश्न असेल, मागच्या वेळेला सुद्धा 8 गेट आपण त्या ठिकाणी केलेत. त्या गेटमधून पाणी पाहिजे तेवढं जात नव्हतं. परत एकदा आपण 10 गेटसाठी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि तब्बल 227 कोटी रुपयांचा निधी या नांदूर धरणासाठी आणल्यानंतर त्याचंही काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जे कामं 25-50 वर्ष पुढे लागतील, 100 वर्षापूर्वीचं धरण आहेत आणि त्या धरणातून आमच्या जर पाणी आणलं तर 30-35 गावांचं नुकसान त्या ठिकाणी होत होतं. त्यासाठी निश्चित तो एक प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागला. त्याचप्रमाणे गोदाघाटला एक सायकड्याचा पूल होता, जो पूल 60 वर्षापूर्वी त्या ठिकाणी पूल झाला, त्यासाठी निधी नव्हता. आपण त्या निधी 25 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. जे जे पूल असतील, मी तर काम करत असताना पुढं 25 वर्षे असतील, 50 वर्षे असेल, त्याचं डोळ्यासमोर ठेवून विजन ठेवून ह्या ठिकाणी काम करतो. आणि निश्चितच ही जी निवडणूक आहेत ही विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला त्या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे. विकास काय असतो, रस्त्याचं काम असेल, पाणी असेल, वीज असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्या दृष्टिकोनातून जे जे आमच्या नागरिकांनी, जे कार्यकर्त्यांनी कामं सांगितले असतील ते निश्चित करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. हे सर्व करत असताना दादा या तालुक्यामध्ये हा तालुका तसा सुजलम सुफलम होत असताना सगळे कष्टकरी शेतकरी आहे. आमच्या माता भगिनी पण मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कष्ट करतात, शेतामध्ये जातात. परंतु लोकसभेच्या वेळेला आपण बघितलं, आम्ही आपल्याकडे त्या ठिकाणी आलो होतो, सह्याद्रीला मिटिंग घेतली आणि पियुष गोयल साहेबांना कांद्याचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता. या ठिकाणी कांद्याची निर्यात बंदी उठवली नाहीत, त्यावेळेला $550 MEP त्या ठिकाणी लावली आणि 40% एक्सपोर्ट लावल्यामुळं अतिशय खराब वातावरण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारती पवारांच्या वेळेला त्या ठिकाणी होतं. आपण समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु केंद्रातल्या सरकारने त्या ठिकाणी ऐकलं नाही आणि निश्चितच त्याचा फटका आपल्याला या ठिकाणी खासदार त्या ठिकाणी मिळू शकला नाहीत. परंतु ती निवडणूक झाल्यानंतर या महायुती सरकारने एक 4-5 मिटिंगा घेऊन त्यामध्ये बदल केला आणि कांद्याचे जे $550 MEP होती ती रद्द केली. 40% जी एक्सपोर्ट ड्युटी होती त्यामध्ये 20% आपल्याला यश आणलं आणि निश्चितच आज दादा कांद्याला अतिशय चांगल्या पद्धतीने बाजारभाव या ठिकाणी आहेत. हे बाजारभाव असताना आमच्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा यावर्षी चांगले पैसे त्या ठिकाणी मिळाले, टमाट्याला पण चांगले पैसे मिळाले. परंतु हा तालुका असेल, हा जिल्हा असेल, हा शेतकऱ्यांचा आहे आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी परदेशात गेला पाहिजे, त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, की राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हमी भाव मिळवून दिला पाहिजे. ही भूमिका निश्चित आमची त्या ठिकाणी आहेत.
शेतकरी वाचला तर राज्य आणि देश त्या ठिकाणी वाचणार आहेत. या शेतकऱ्याला काही नको, परंतु तो त्याच्या कष्टाने पिकवलेला माल असतो, तो त्याचा माल त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी जाऊ दिला पाहिजे. आणि परदेशात जात असताना केंद्र सरकारची अडवणूक त्या ठिकाणी होती. त्याच पण द्राक्षाच्या बाबतीत पण दादा आपलं बोलणं झालं होतं का आपल्याला बांगलादेशला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात द्राक्ष आपण त्या ठिकाणी जातात, त्यामध्ये सुद्धा ड्युटी जी लावली जाते, ज्या पद्धतीने नागपूरला संत्र्याला आपण त्या ठिकाणी सबसिडी दिली, त्याच पद्धतीने द्राक्ष मालदाला जात असताना सुद्धा आपल्या माध्यमातून कसं त्यांना मदत करता येईल ती सुद्धा मदत या ठिकाणी केली पाहिजे. या तालुक्यामध्ये अनेक कामं, मग ते रस्त्याची असतील, इमारती असतील, तलाठी कार्यालय असतील, सर्कल असतील, मोठ्या मोठ्या ग्रामपंचायती असतील, जेवढे कामं मला या नागरिकांनी सांगितले होते तेवढं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. निश्चितच तुम्ही ज्यावेळेस दादा मागच्या वेळेस पण आले होते, जे शब्द आपण त्या ठिकाणी दिले ते शब्द पूर्ण करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या महायुती सरकारने एक काम खूप महत्त्वाचं त्या ठिकाणी केलं का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी आनंद आनंद त्या ठिकाणी निर्माण झाला. कधीच नाही एवढा मोठा आनंद या तालुक्यामध्ये, कारण देश जवळजवळ 1,29,000 महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दादा त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याच पद्धतीने वीज बिलाच्या संदर्भातला जो निर्णय आपण घेतला, अतिशय धाडसी निर्णय दादा आपण अधिवेशनाच्या वेळामध्ये घेतला. कधी न होणार जवळजवळ आपण 1 एप्रिल 2024 पासून तर 31/3/2029 पर्यंत 5 वर्षाचं वीज बिल ते माफ केलं आणि मागचाही भरायचं नाही अशा प्रकारे दादा तुम्ही घोषणा केली, नाही त्याची कार्यवाही सुद्धा केलेली आहे. असा एक धाडसी निर्णय घेणारा तुमचा आमचा सर्वांचा नेता अजितदादा या ठिकाणी आहेत. आणि निश्चित अजितदादांच्या माध्यमातून जे जे कामं सांगितले असेल, कधी दादांच्या शब्दामध्ये नकार नाहीत, जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न दादा त्या ठिकाणी केला. मागच्या काळामध्ये सुद्धा आपण एक कारखान्याच्या संदर्भात आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्या टायमाला निफाडच्या सभेमध्ये सांगितलं होतं का आपण त्या ठिकाणी 2 कारखाने होते, एक कारखाना आपल्याच माध्यमातून त्या ठिकाणी सुरू केला, कर्मवीर काकासाहेब वाघ सहकारी साखर कारखाना. अतिशय ऊस कमी असताना सुद्धा, तोटा होत असताना सुद्धा 3 वर्ष आपण त्याचं गाळप केलं, सर्व शेतकऱ्यांना त्याचे पैसे त्या ठिकाणी दिले, कामगारांना दिले. आणि एक कारखाना अजूनही आमच्या शेतकऱ्यांची इच्छा आहे का निफाड सहकारी साखर कारखाना, तो कारखाना त्या ठिकाणी सुरू झाला पाहिजे. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला काय काय मदत करता येईल ते सुद्धा करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावा. कारण तो कारखाना आपण एका पार्टीने चालवायला घेतलेला असल्यामुळं त्यावेळेस आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून टेंडर भरणार होतो, परंतु ते त्या टायमाला आपल्याला भरता आलं नाहीत आणि नंतर तो एक प्रायव्हेट पार्टीने कारखाना चालवायला घेतला. एक तर त्यांच्या माध्यमातून जरी चालवला तरी आनंद आहेत, पण ते निफाड तालुक्यातील जनतेच्या दृष्टिकोनातून तो कारखाना आपल्या माध्यमातून या तालुक्यातले कारखाने कसे सुरू होतील ते सुद्धा मार्गदर्शन दादा आपण या ठिकाणी करावं. निश्चितच पहिली सभा या ठिकाणी आहेत, अजून 4 सभांना दादांना त्या ठिकाणी जायचं आहे, परंतु दादा ह्या जनतेचं प्रेम हे खूप आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून ज्या दिवशी 10 जून 99ला या पक्षाची स्थापना झाली त्या दिवसापासून आजपर्यंत आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं. त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता आणि घड्याळ निशाणी होती. आज पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ निशाणी आहेत. या पवार परिवाराचं खूप मोठं प्रेम या बनकर परिवारावर त्या ठिकाणी राहिलं. पहिल्यापासून असणारे पवार कुटुंबाचे आणि बनकर परिवाराचं हे प्रेम आपल्या सर्वांना माहिती आहे. काल परवा पण दादा एक सभा या ठिकाणी होऊन गेली, साहेब पण त्या सभेला येऊन गेले, पण कुठल्या प्रकारचं कोणत्या उमेदवाराचं त्या ठिकाणी नाव घेतलं नाहीत. कोणाला मतं द्या.